नमस्कार मित्रांनो, MoneyMeow Marathi या आर्थिक जागरूकताविषयक चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. Share बाजार हा लाखो लोकांसाठी श्रीमंत होण्याचा मार्ग आहे, पण याच बाजारात काही जण आपल्या कष्टाने कमावलेल्या पैशांची राख करतात. का होतं असं? कारण चुकीचे शेअर्स निवडणे आणि सटोडियांच्या हुलांना बळी पडणे. तुम्हाला माहिती आहे का, काही कंपन्या फसव्या जाहिराती करून IPOच्या नावाखाली किंवा खोट्या वित्तीय गुणोत्तरांचा वापर करून गुंतवणूकदारांना आकर्षित करतात. पण योग्य शेअर्स ओळखण्याचे काही ठाम निकष आहेत. मूळ किंमत, PERatio, लाभांश, उद्योग कंपनीची स्थिती आणि बोर्ड ऑफ डायरेक्टर्सची विश्वासार्हता. तर आज आपण दाम दसपट या ग्रंथातील गोपाळ गलगली सरांनी दिलेल्या मार्गदर्शनावर आधारित योग्य शेअर्स कसे निवडावेत आणि फसवणूक कशी टाळावी या महत्त्वाच्या विषयावर सखोल चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या गुंतवणुकीला सुरक्षित आणि फायदेशीर बनवा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयाला. काही शेअर्स असे असतात की ज्यांच्या बाबतीत सर्वांकडे चर्चा ऐकू येते. वर्तमानपत्रातून रकानेच्या रकाने भरून असल्या शेअरबद्दल माहिती येत असते. टीव्हीवर जाहिराती झळकत असतात, वित्तीय गुणोत्तरे फडकवली जातात, शेअर्सचे भाव चढत असतात, पुढची वाढ संथ गतीने होणार असते. मिळणाऱ्या लाभांशाचा परतावा फारच कमी असतो, कारण लाभांश हा मूळ किमतीवर म्हणजेच फेस व्हॅल्यूवर दिला जातो. मात्र Share चढत्या भावात घेतला असल्याने हा परतावा फारच कमी पडतो. शिवाय शेअरच्या भावातील वाढ संथ असल्यामुळे पैसे अडकून पडतात. एवढेच नव्हे तर आपल्या शेअर्सचे भाव पडायला लागले की अक्षरशः कोसळतात. कारण Share बाजाराचा एक अलिखित असा नियम आहे, शेअरचे भाव धीमेपणाने वाढतात, मात्र कमी कमी होताना कोसळतात. असल्या शेअर्सचे भाव कोणत्याही किरकोळ कारणाने वाढतात किंवा पडतात. ही कारणे आपल्याला शेअर्समध्ये चढ उतार झाल्यानंतरच कळतात. मोठे मोठे सटोडिये असली कारणे घडवून आणत असतात, बाजारात हुल उठवून देतात. सामान्य गुंतवणुकीदार असल्या अफवेच्या आहारी जातो आणि अडकतो. असा अनुभव आपल्याला सुद्धा आला असेल. असल्या शेअर्सच्या बाबतीत एक नियम आपल्याला पाळता येतो, तो म्हणजे कोणत्याही शेअर्सवरल्या लाभांशाचा परतावा बँकेतल्या मुदत ठेवीवरच्या व्याजाइतका तरी कमीत कमी मिळाला पाहिजे. बँकेच्या मुदत ठेवीवरचे व्याजाचे दर भरपूर खाली आलेले आहेत. निदान तेवढे तरी लाभांशाच्या स्वरूपात मिळालेच पाहिजे. असले शेअर्स अल्पकाळासाठी घ्यावेत आणि StopLoss लावून विकून टाकावेत. नेहमी PERatio म्हणजेच प्राईज अर्निंग रेशो हे पाहावे. पी 25च्या वर जर असेल तर भाव अगोदरच वाढलेले असतात, हे लक्षात ठेवा. पुढची वाढ संथपणे होणार असते किंवा विक्री सुरू होऊन भाव पडणार असतात. असल्या शेअर्समध्ये फायद्याच्या दृष्टीने गुंतवणूक करू नये. उदाहरणार्थ सेन्सेक्स ठरविणारे मोठे मोठे शेअर्स तुम्ही बघू शकता. तर काही शेअर्स इथे लेखकांनी उल्लेख केले, जसे की Infosys, Reliance Industry, ICICI, ITC, ONGC. तुम्ही हे पडताळून पाहू शकता. तर याचा लाभांशाच्या दृष्टीने असले शेअर्स योग्य नसतात. कोणताही शोध, नवीन फॅशन, नवीन मॉडेल बाजारात आणणाऱ्या कंपनीचे शेअर्स थोड्या काळासाठी वाढतात. नंतर त्या धंद्यात नव्या कंपन्यांची भर पडते, किमती कमी होऊ लागतात, फायदा कमी होऊ लागतो. तर असल्या कंपन्यांचे शेअर्स पडायला लागतात. असल्या शेअर्समध्ये सुरुवातीला गुंतवणूक करावी, म्हणजेच IPO जेव्हा येतो तेव्हा गुंतवणूक करावी आणि नंतर लगेच बाहेर पडावे. झेरॉक्स कंपनीचे आपण एक उदाहरण घ्या. कॉपी म्हणजे झेरॉक्स इतकी नावाजलेली ही कंपनी. अमेरिकेत या शेअरचा भाव सुरुवातीला $172पर्यंत गेला होता, परंतु नंतर या धंद्यातल्या फायद्याच्या आशेने जपानी कंपन्या यात उतरल्या. IBM, कोडॅकसारख्या कंपन्यांनी आपले उत्पादन सुरू केले आणि लवकरच झेरॉक्सचा भाव 84% खाली आला. ज्यांनी सुरुवातीला झेरॉक्सचे शेअर्स घेऊन 172 किंमत असताना विकून बाहेर पडले त्यांचे सोने झाले. ज्यांनी 172ला घेतले आणि विकले नाहीत ते अडकले. याउलट ज्या उद्योगाची वाढ खुंटली आहे अशा उद्योगात नव्या कंपन्या येत नाहीत. असलेल्याच कंपन्या ग्राहकांची सेवा करत असतात. त्यामुळे असल्या कंपन्यांचे शेअरचे भाव हे टिकून असतात. सिगरेट हा असा उद्योग आहे, या उद्योगावर बंदी नाही, परंतु सिगारेट ओढणाऱ्यांचे प्रमाण कमी कमी होत आहे. असे असूनसुद्धा ITC सारख्या सिगारेट करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांचे शेअर्स टिकून आहेत. अमेरिकेत वेगवेगळ्या कंपन्यासुद्धा आहेत ज्या सिगारेट बनविणाऱ्या फिलिप्स मॉरिस कंपनीचे शेअर्स जसे टिकून आहेत.
सिगारेट ओढणारे ओढतातच. आपल्या देशात ऑर्डर कमी झाली तर ती दुसऱ्या देशांची ऑर्डर मिळवून त्यांचा धंदा जोराने चालू ठेवतात आणि पिण्याच्या दारूच्या धंद्यांचेही अगदी असेच आहेत. तर अशा या देणाऱ्या वॉर्निंग देणाऱ्या कंपन्यांची शेअरसुद्धा भरपूर वाढत असतात, कारण या धंद्यात नव्या कंपन्या येत नाहीत आणि असलेल्या कंपन्यांना भरपूर ऑर्डर्स असतातच. काही कंपन्या आपल्या क्षेत्रात यशस्वी ठरतात, फायदा भरपूर होऊ लागतो, शेअरचे भाव वाढू लागतात. असल्या कंपन्या कॅश रिच होतात, पैशाचे काय करावे त्यांना कळेनासे होते. जास्त लाभांश किंवा Share विकत घेऊन भागधारकांना खुश ठेवायच्या ऐवजी ते नको त्या क्षेत्रात पदार्पण करतात आणि नंतर पस्तावतात. हे क्षेत्र मूळ धंद्यापेक्षा एकदम वेगळेच असते. सुरुवातीला उत्साह असतो, परंतु नंतर चूक कळायला लागते आणि नवा धंदा कवडी मोलाने विकला जातो. तुफान असा तोटा होतो, शेअरचे भाव घसरतात. जसे की Hindustan Lever, L&T, Bharat Forge, Kalyani Steel यांनी आपल्या मूळ धंद्यापेक्षा एकदम नव्या क्षेत्रात प्रवेश केला होता, परंतु नवीन क्षेत्र यशस्वी न ठरल्याने त्यातून त्या बाहेर पडल्या. प्रसिद्ध जिलेट कंपनीचं उदाहरण घ्या. ही कंपनी ब्लेड्सच्या धंद्यात अग्रेसर आहेच, डिजिटल घड्याळाच्या धंद्यात शिरून नंतर पस्तावली. आपल्या येथे मध्ये .com कंपन्या, प्लेंटेशन कंपन्या, NBFC कंपन्यांचे पीक आले होते. जो उठतो तो आपल्या कंपन्या काढत होता. असल्या IPOच्या नव्या Share इश्यूने Share बाजार दणकावून सोडला होता, पण 2-4 वर्षात असल्या कंपन्यांचे दिवाळे काढले. असल्या कंपन्यांच्या शेअर्सच्या थप्प्या आपल्या कपाटात पडलेल्या आढळतात. काही कंपन्या गायब झाल्या तर काही कंपन्यांनी आपली नावे बदलून भागधारकांना फसवण्याचा प्रयत्न केला. कोणताही IPO तपासून घेतलाच पाहिजे, त्यामागे लोक कोण आहेत हे आपण पाहिलं पाहिजे. आता तर बुक बिल्डिंगची एक पद्धत सुरू झाली आहे. या पद्धतीत सुरुवातीलाच मूळ Share किमतीपेक्षा मोठी रक्कम प्रीमियम म्हणून घेतली जाते. नंतर कंपनी यशस्वी ठरली नाही तर शेअरचे भाव रसातळाला जातात. काही वेळेला IPOमधून चढ्या किमतीला Share घेण्यापेक्षा तो Share लिस्ट झाल्यावर कमी किमतीला मिळू लागतो, त्यावेळी घ्यावा. मात्र कंपनीचा सर्व बाजूंनी अभ्यास करून गुंतवणूक केली पाहिजे. यशस्वी ठरलेल्या कंपन्यांनी जर नव्या कंपनीचा IPO आणला तर Share चांगला ठरण्याची शक्यता असते. काही औषधी कंपन्यांनी जे बायोटेक्नॉलॉजीमध्ये प्रवेश केला आहे, असले नवीन IPO चांगले ठरण्याची शक्यता आहे. काही कापड तयार करणाऱ्या कंपन्यांची किंवा त्या कंपन्यांनी तयार कपडे क्षेत्रात प्रवेश केला आहे. ॲडेड व्हॅल्यूमुळे असल्या कंपन्या यशस्वी ठरण्याची शक्यता असते. त्यानंतर सिंगल प्रोडक्ट सिंगल कस्टमरच्या कंपन्या धोकादायक असतात, कारण त्यांची विक्री एका गिरायकावर अवलंबून असते. त्या गिरायकाच्या धंद्यात मंदी आली की यांचा धंदा बंद होतो. उदाहरणार्थ टेल्को कंपनीला सुटे भाग पुरविणाऱ्या कंपन्या जशा शक्यतो मल्टी प्रोडक्ट मल्टी कस्टमर किंवा सिंगल प्रोडक्ट मल्टी कस्टमर अशा कंपन्या असल्या पाहिजे. काही वेळेला प्रसिद्ध व्यक्तींची नावे बोर्ड ऑफ डायरेक्टर्समध्ये घालून शेअरची भुरळ ही घातली जाते. Sunil Gavaskar, field marshal Manekshaw, Madhuri Dixit यांची नावे डायरेक्टर बोर्डात असणाऱ्या कंपन्या बुडालेल्या आपण पाहिलेल्या असतीलच. तर Share बाजारात यशस्वी होण्यासाठी फक्त नशीब किंवा अंदाज नव्हे, तर योग्य ज्ञान आणि शहाणपणाची आवश्यकता असते. आज आपण पाहिलं की फसव्या जाहिरातींना बळी न पडता वित्तीय गुणोत्तर, मूळ किंमत, PERatio आणि कंपनीच्या स्थिरतेचा अभ्यास करून योग्य शेअर्स कसे निवडावेत. तसेच सिंगल प्रोडक्ट आणि मल्टी प्रोडक्ट कंपन्यांमधील फरक समजून घेतला आणि StopLossचा योग्य वापर कसा करावा हे देखील आपण शिकलो. आता प्रश्न असा आहे की तुम्ही यापुढे Share बाजारात गुंतवणूक करताना कोणती पावले उचलणार आहात? तुमच्या गुंतवणुकीला सुरक्षित ठेवण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स मी शेवटी सांगतो, जसे की संशोधन करा. कोणत्याही शेअर्समध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी कंपनीचे आर्थिक ताळेबंद, PERatio आणि बोर्ड ऑफ डायरेक्टर्सची पार्श्वभूमी तपासा. सटोडियांच्या हुलांना बळी पडू नका. काही लोक बाजारात खोटी हवा निर्माण करून भाव वाढवतात. अशा शेअर्सपासून सावध राहा. IPOमध्ये गुंतवणुकीपूर्वी काळजी घ्या. बुक बिल्डिंग आणि कंपनीच्या कॅश फ्लोचा अभ्यास करा. दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा. अल्पकाळातील चढ उतारांमुळे घाबरून गुंतवणूक करू नका. योग्य StopLoss वापरा. Share बाजार हा पैसे कमवण्याचा उत्तम मार्ग आहे, पण फक्त त्यांच्यासाठी जे शहाणपणाने गुंतवणूक करतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल आणि जर तुम्हाला ShareMarket गुंतवणूक यासंबंधी काही महत्त्वाची माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली माहिती ही सर्व वाचून घ्या आणि संपर्क करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, Share करा आणि तुमच्या प्रश्नांसाठी कमेंट करा. अशाच आणखी महत्त्वाच्या गुंतवणूक मार्गदर्शनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढील व्हिडिओत भेटूया. सुरक्षित गुंतवणूक करा आणि आर्थिक सुबत्ता मिळवा. धन्यवाद.